नवी मुंबईतल्या तुर्भे सेक्टर 20 मधल्या एपीएमसी मार्केट जवळ ट्रक पार्किंग लॉट मध्ये एका गोडाऊन मध्ये रविवारी रात्री आग लागली आणि त्या गोडाऊन मध्ये प्लास्टिकच्या वस्तू सुद्धा साठवून ठेवलेल्या होत्या आगीच्या ज्वाला ह्या दूर दूर पर्यंत सर आज ती आग लागली कसं काय आज किती वाजता आग लागली आता एक दीड तासापूर्वी आग लागली तिथे क्रेड आणि कुठ्याचं भंगारचं दुकान होतं त्याला आग लागल्यामुळं थोडंसं टायर वगैरे तिथल्या आजूबाजू प्लास्टिक जाळ आले आणि ते आता महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडच्या गाड्या येऊन तू विझवण्याचा प्रयत्न करतात ऑलमोस्ट मिजवण्यास त्यांना यश आलेलं आहे आता पोलीस करण्यासाठी सर्व सिनियर आणि सगळे पोलीस कर्मचारी इथे उपस्थित आहेत आणि ते त्यांच्या हिशोबाने सगळे प्रयत्न करत आहेत आज आटोक्यात आणण्याचा प्रयत्न आज सुरुवातीमध्ये कुठे लागली होते किती काय पोहोचली आहे मला अर्ध एक दिवसापूर्वी एका बंगल्याच्या दुकानात लागलेली तिथे कुठ्याचं आणि प्लास्टिकचे क्रेट होते फ्रूटचे त्या लाग लागले आणि त्यांच्या टायर जळाला त्या टायरमुळे काही गाड्यांच्या काही गाड्यांचं वगैरे झाले तर आता काही लक्षात येत नाही आता फायर ब्रिगेड त्याच्यावर लक्ष ठेवून आहे तुझी झाले आता उद्या पंचनामा करतील तेव्हा कळेल काय झालेलं पण आता तरी एक जीवित आणि वगैरे असं काही नाही आपलं नाव मी नरेश चाळते